नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हाउज the जोश? जोरातच असणार आहे. दहावीची आणि बारावीची परीक्षा सुरू होत आहे आणि विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी एस एस सी आणि एच एस सी बोर्डाने हा उपक्रम सुरू केलेला आहे, तो अभिनंदनीयच आहे. हो, या परीक्षेतलं यश हे पुढच्या करिअरची दिशा ठरवण्यासाठी महत्वाचंच असतं. त्यामुळे वर्षभर तुम्ही मेहनत केली असेल आणि आता ती मेहनत नियोजनबद्ध पद्धतीनं केलेली मेहनत, खूप खूप केलेली मेहनत ही तीन तासाच्या पेपरमध्ये उतरवण्याचीही वेळ आहे. तीन तासाचा पेपर हा तीन तासाच्या सिनेमासारखाच असतो, किती चांगला रंगवायचा हे आता तुम्ही ठरवायचं आहे. आणि हे आव्हान स्वीकारण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं परीक्षा देण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. पण मित्रांनो, ही परीक्षा म्हणजे काय सर्वस्व नाही. हो, आयक्यू ठरवते, कारण विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेचे चार भाग मी मानतो की intelligence quotient, emotional quotient, social quotient आणि ऍडव्हर्सिटी क्वोशंट. तर जे आपलं मेजर ऑफ कॉम्प्रिहेन्शन असतं, आपण कसलं पाठांतर करतो, आपण गणित कशी सोडवतो, आपण उत्तरं कशी देतो, रिकॉल लेसन्स कसे करतो, हे सगळं इंटेलिजन्स क्वेश्चनमध्ये ठरवलं जातं. त्यामुळे ही परीक्षा बऱ्यापैकी इंटेलिजन्स क्वेश्चनचं परिमाण ठरवणारी आहे. पण बघा, आयक्यू बरोबर इतर क्वेश्चन, इमोशनल क्वेश्चन म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता, सोशल क्वेश्चन म्हणजे सामाजिक बुद्धिमत्ता आणि ऍडव्हर्सिटी क्वेश्चन म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत आपण कसं बाउन्स बॅक करतो तेही खूप महत्वाचं आहे. आणि त्यामुळे तीन जे क्वेश्चन इतर आहेत, इमोशनल क्वेश्चन जे आपलं कॅरेक्टर दाखवतो, म्हणजे आपण किती प्रामाणिक आहे, आपण किती पंक्च्युअल आहे, आपण शब्द किती पाळतो, किती हंबल आहे, किती कन्सिडरेट आहे, किती जेन्युइन आहे, हे सगळे मेजर्स या इमोशनल क्वेश्चन ठरवतात. आपलं चारित्र्य ठरवणारे हे क्वेश्चन्स असतात. तिसरा जो आहे सोशल क्वेश्चन, की आपलं नेटवर्किंग किती चांगलं आहे, आपण मित्र मैत्रिणी कुटुंबाशी कसं वागतो, कसे आपले संबंध चांगले राहतात, हे सोशल क्वेश्चन ठरवतात. आणि ऍडव्हर्सिटी क्वेश्चन, ज्यावेळेला प्रतिकूल परिस्थिती, विपरीत परिस्थितियों में कुछ लोग टूट जाते हैं और कुछ लोग रेकॉर्ड तोड देते हैं. कारण हे रेकॉर्ड तोडणारे म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत अडचणी आल्या, संघर्ष आला, प्रश्न असतात, डिप्रेशन असतं, सगळे काही वाईट गोष्टी घडत असतात, त्यावेळेला बाउन्स बॅक कसं करतो तो खरा लीडर असतो. त्यामुळं हे जे ऍडव्हर्सिटी क्वेश्चन, सोशल क्वेश्चन आणि इमोशनल क्वेश्चन ज्यांचे स्ट्रॉंग आहेत ना, ते आयक्यू वाल्यांना भारी पडतं. म्हणजे त्यांचे हे लीडर्स असतात. म्हणजे आयक्यू वाला विथ लो अदर क्वेश्चन्स हा कमी पडतो. त्यामुळं हे लक्षात घ्या की परीक्षा आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं तर द्यायचीच आहे, यातलं यश महत्वाचंच आहे, पण आपले इतर क्वेश्चन सुद्धा खूप महत्वाचे आहेत. त्यामुळे यात यश अपयश येईल त्याला काही त्याचं कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, फलाची अपेक्षा करायची नाही, कर्म करायची, परीक्षा चांगल्या पद्धतीने द्यायची आहे, मग ईश्वर ठरवेल काय आहे तुम्हाला यश अपयश द्यायचं ते. आणि इथनं पुढं खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत, खूप संधी आहेत. त्यामुळे आपले बाकीचे पण व्यक्तिमत्वातले जे गुण असतात ते खूप काउंट करतात. त्यामुळं कॉप्या करायच्या नाहीत. कॉपी मुक्त अभियान जे बोर्डानं सुरू केलेलं आहे तेही अभिनंदनास पात्र आहे. त्यामुळे चिटिंग करायचं नाही, कुणाचं बघायचं नाही, कुणाला त्रास द्यायचा नाही, प्रामाणिकपणे डोक्यावर बर्फ ठेवून शांतपणे ही परीक्षा द्यायची आहे आणि परीक्षा देण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चांगली झोप घ्या, चांगला आहार घ्या आणि स्ट्रेस थोडासा पाहिजे जग ऍक्सलरेट करण्यासाठी. खूप सारा स्ट्रेस घेऊ नका आणि शांतपणे परीक्षा द्या. मला निश्चित खात्री आहे की तुम्ही सगळेजण चांगलं यश मिळून चांगले चमकाल. All the very best. God bless you. Jai Hind.